नमस्कार. दहा तरी फुलके खायचे होते.
दहा फुलके खायचे, फुकाट भेटलं तू हा खाशील ना सगळं हा? फुकाट भेटलं माणूस काय करू शकतो. तर नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. नगरला आलो ऑफिसवर. गेल्या चार दिवसापासून एकाच कामात तुटून पडलं होतं आणि ते काम कंप्लीट केलं. मोबाईलचा डेटा फुल झाला होता म्हणून केबल आणली, जोडून बघितली, म्हणलं जुळतंय का, तर ते जुळलं. आणि संध्याकाळी घरून फोन आला का भाऊ तिकडंच राहा, पाऊस लय येतोय. त्याच्यामुळे आपण निघालो जेवायला. आणि सोबत कोण होतं? स्वतः मोहनराव. आणि त्यांनी स्वागत केलं. गेलो तर पूर्ण ताट भरून खायला आलं बरं का. इथं फिक्स रेट आणि पोटभर जेवण आहे. मोहनचे दाजी पण आले होते सोलापूरहून. पाऊस पण सुरू झाला होता. मग इकडं मस्तपैकी शांतपैकी जेवणाचं नियोजन सुरू झालं. मोहन नेहमीच्या स्टाईलमध्ये जेवणाला दाद देत होता. पण किती खावा याला काय प्रमाण आहे का नाही बघा. गुजरात थाळीत आलोय. अठ्ठावीस फुलके, अठ्ठावीस वीस एक होत आणि दोन प्लेटा भात खलास. आहे का कोणी तोड? चालतंय ना आता. शेवटी त्यांनी लाईट बंद केली ना, आम्हाला तिथून निघावं लागलं. रस्त्यात काय पाणीच पाणी झालं, तर पाऊस झालता. गावाकडे बी पाऊस झाला, इथं बी पाऊस झाला, जेवण बी पोटभर झाले. मग दिवस कसा गेला? आनंदी आनंद गडे, जिकडे तिकडे चोहीकडे. धन्यवाद.